पोलिसांची खासदार सोनावणे यांना धमकी. पोलिसांनी खासदाराविरोधात आक्षेपार्ह पोस्ट केलेली चर्चेमध्ये आहे. सोनावणेंनी मानवाधिकार आयोगाकडे तशी तक्रार केलेली आहे.
मानवाधिकार यांना जे मी पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये माझी एवढीच मागणी आजच्या दृष्टीने की या मर्डर केसमध्ये आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि याच्यात जे जे काही पोलीस यंत्रणा जे कोणी दोषी आहेत त्याच्यात मी.
तर पोलिसांनी खासदाराविरोधात खासदार बजरंग सोनावणे यांना धमकी दिलेली आहे आणि तशी पोस्ट चर्चेत आहे आणि या संदर्भातली तक्रार सोनावणेंनी मानवाधिकार आयोगाकडे केली आहे. खासदार बजरंग सोनावणे यांनी मानवाधिकार आयोगाकडे यासाठीची तक्रार केलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उद्धव, आपण पाहतोय की खासदार बजरंग सोनावणे यांना पोलिसांनी धमकी दिलेली आहे, त्यांची आक्षेपार्ह पोस्ट देखील चर्चेत आहेत आणि त्या संदर्भातली धमकी दिल्यानंतरची तक्रार देखील सोनावणे यांनी दाखल केलेली आहे. काय अधिकची माहिती या संदर्भात?
जान्हवी, नक्कीच मानव अधिकार यांच्याकडे बजरंग सोनवणे यांनी दोन दिवसापूर्वी तक्रार केली होती आणि या तक्रारीनंतर काल जो पोलीस अधीक्षक नवनीत कावच यांच्या आधिपत्याखाली चालणारा पोलिसांचा ग्रुप आहे, ज्यामध्ये सर्वच बीड जिल्ह्यातले पोलीस अधिकारी असतील, त्याचबरोबर सर्व पत्रकार असतील, अशा ग्रुपमध्ये गणेश मुंडे नावाचे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी खासदाराची चड्डी सुद्धा राहणार नाही मी जर प्रेस घेतली तर, अशा पद्धतीची पोस्ट केली होती.
जी
त्यामुळे ती सरळ सरळ बीडच्या खासदाराला धमकी आहे असं त्याचा संदर्भ लागत होता.
जी
त्याच्यामुळे त्याच्यावर अनेक पत्रकारांनी प्रश्न देखील विचारले, नेमकं काय प्रकार आहे, कशामुळे तुम्ही अशी पोस्ट टाकली. ती पोस्ट ज्यावेळेस चर्चेला आली त्यानंतर गणेश मुंडे नावाच्या त्या अधिकाऱ्यांनी ती पोस्ट जी आहे ते ग्रुपवरून डिलीट केली. मात्र धक्कादायक बाब ही आहे की ज्या ग्रुपमध्ये स्वतः पोलीस अधीक्षक आहेत बीडचे, त्या ग्रुपमध्ये अशा पद्धतीची पोस्ट पोलीस अधिकारी करतायत.
जी
त्यामुळं पोलीस अधिकाऱ्यावर कशा पद्धतीचं नियंत्रण वरिष्ठ अधिकाऱ्यांचं आहे हे आपल्याला या निमित्ताने दिसतं. धक्कादायक गोष्ट आहे ही की कारण की त्या ठिकाणी सगळी जबाबदार मंडळी त्या ग्रुपमध्ये असताना अशा पद्धतीचं पोस्ट टाकायची या पोलीस अधिकाऱ्याला नेमकी काय गरज होती, असा देखील प्रश्न या निमित्ताने पुढे येताना दिसतोय.
जी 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 मात्र अशी जी पोस्ट त्यांच्याकडून करण्यात आलेली आहे यामागे त्यांचा काही उद्देश किंवा असं काही कारण झालंय का की ज्या कारणामुळे त्यांनी अशी पोस्ट केली?
जान्हवी,
कारण जसं तुम्ही म्हणताय की जिथे वरिष्ठ आपले आहेत त्या ग्रुपमध्ये अशी पोस्ट कुणी करतंय याचा अर्थ त्याच्या मागे काहीतरी कारण किंवा उद्देश असू शकतो, असा काही कारण उद्देश समोर आलाय का?
नक्कीच बजरंग सोनवणे सातत्याने जे आहे ते पोलिसांच्या विरोधात बोलतायत, कुठं ना कुठं त्यांच्या तक्रारी सातत्याने होत आहेत आणि ह्या तक्रारी पाहता ही सगळी पोस्ट आल्याचं चर्चा केली जाते. मात्र आता या सगळ्या संदर्भामध्ये पोलीस अधीक्षक खरंच चौकशी करणार आहेत का? कारण की या सगळ्या संदर्भामध्ये दोन अधिकाऱ्यांमध्ये हे बोलणं फोनवर होऊन ही पोस्ट झाल्याचं काही लोकांचं म्हणणं आहे आणि त्यांची चौकशी करायची देखील मागणी या ठिकाणी होतीये.
हम्म
आता पोलीस अधीक्षक या घटनेला कशा पद्धतीने घेतात हे बघणं महत्वाचं असणार आहे, कारण की हा गंभीर प्रकार आहे.
अगदीच.
ज्यांनी अत्यंत महत्वाचं म्हणजे की जिथं कायदा सुव्यवस्थेचे धिंदोडे उडवलेले आहेत असा हा बीड जिल्हा आहे.
जी जी
ज्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था नावाला उरली का नाही असे प्रश्न असताना देखील आता जे ज्यांच्याकडे कायदा सुव्यवस्था पुनर्स्थापित करायची जबाबदारी त्या नवनीत कावत यांच्या आधिपत्याखाली चालणाऱ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर अधिकारी अशा पद्धतीच्या उघड जे आहे ती धमक्या वगैरे ते देत पोस्ट करत असेल धमक्यांच्या, तर हे गंभीर प्रकरण आहे.
जी
आता फक्त वरिष्ठ पोलीस अधिकारी या प्रकरणाला कशा पद्धतीने घेतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
अगदीच.
जान्हवी.
धन्यवाद उद्धव दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.